मान्यवरांना नमस्कार करून आणि महादेव सर आणि पंडित सर यांना त्रिवार नंदन वंदन करून मी माझे दोन शब्द सुरू करतो मरावे परी रूपे उरावे ही जर मराठीतली म्हण आज आपल्याला लागू होत असेल तर साहेबांसाठी नक्कीच ती हंड्रेड पर्सेंट लागू होते हे तुमच्या सगळ्यांच्या भाषणातून आणि तुम्ही सांगितलेल्या आठवणीतून आज लक्षात येत आहे मी पाहिलेले साहेब हे तुमच्या आठवणीतले साहेब आहे मी स्वतः त्यांच्यासोबत काम नाही केलेलं पण तुम्ही सांगितलेले अनुभव ऐकले की असं वाटतं की मी त्यांच्यासोबत कुठेतरी या संस्थेमध्ये होतो नक्कीच होतो त्यांच्याबद्दल जितकं ऐकतोय जितकं उलगडा मला त्यांच्याबद्दल होतोय त्यातून त्यांच्या काही क्वालिटीज ह्या लक्षात येतात की बोथ ऑफ देम वर गुड लीड And were a visionary person. They had a vision of establishing one educational institute in Bhujandi because they had a problem. Uh, identifying the problem and giving the solution to it were their greatest quality. They had a problem of education when they were a student. They identified the problem and given the solution to it to the Bhujandi city, which is a commandable achievement problems are always there in everybody's life but we won't like try to find the solutions to it and even if we had a solution we won't have that power to solve the uh, problems our both the sahib had vision as well as power also देअर पॉवर देर फॅमिली त्यांचे बंधू त्यांची मुलं ही त्यांची एक मोठी शक्ती होती जी त्यांच्या पाठीशी उभी होती आणि त्यांच्या सोबत होती म्हणून ते सगळं अचीव्ह करू शकले आणि नॉट ओनली देर रिअल फॅमिली देअर एक्सटेंडेव्ह फॅमिली ऑल ऑफ अस सिटिंग ऑर हिअर ऑल द टीचिंग एन नॉट सिचिंग स्टाफ वर सिटिंग ऑर हिअर वर देर पॉवर अँड दॅट्स वाय दिस एम्पायर इज नाव इन फ्रंट ऑफ अस दे हॅड एस्टॅब्लिश्ड दॅट दॅटे कॅन्स ए साम्राज्य आणि ते नरिश करायची आणि फ्लरिश करायची जिम्मेदारी नऊ ही आपली आहे हॅविंग विजन इज रिअली इम्पॉर्टंट बट अलॉग विथ विजन यू शुड हॅव डेडिकेशन ऑल्सो A dedication determination devotion to the things and discipline in your life is very important they had all these qualities that's why they were able to achieve all this uh, this uh, their dreams they, they they were able to came through now since we are there in this institute it's our responsibility to नेक्स्ट लेवल मध्य जी पार होती लाइक यू नो वट आई मीन टू से हिंदी में एक मन है कि पंखों से कुछ नहीं होता हौसले से उड़ान होती है वो हौसला होना वो हिम्मत होना बहुत जरूरी है अगर वो हौसला है आपके अंदर तो ही आप कुछ कर पाओगे हौसला डजेंट मंट मीन हेयर ओवर इज अ मसल पावर मसल पावर अपने में सब में रहती है डिजायर इज इम्पॉर्टेंट सो दैट डिजायर दे हैड एंड दैट्स वाई देवर यू नो एबल टू अचीव इट लाइक या दिवशी जे नेतृत्व भिवंडी भिवंडी मध्ये आपल्याला भेटलं जे जन्माला आलं आणि त्याच्यानंतर जे भिवंडीमध्ये हे फार्मसी कॉलेज लॉ कॉलेज सायन्स कॉलेज अस्तित्वात आलं ती ती त्यांची या भिवंडीसाठी सगळ्यात मोठी देणगी आहे त्यांना आज त्यांच्या जन्मदिवसाच्या दिवशी नमन करून मी माझे दोन शब्द